काही काय सांगतेस? प्रेम तुला पाहून हसला आणि तुझ्याशी बोलला सुद्धा. पण स्नेहाला काही ते पटत नव्हतं, कारण प्रेम तसं करणं शक्यच नाही अशी झाली होती. हो ग स्नेहा, मी खरंच सांगते, मी का खोटं बोलू ना तुमच्याशी? पण तिच्या अशा रिॲक्शनवर मात्र मनवा थोडी नाराजच होत बोलते. रिलॅक्स व्हा तुम्ही दोघी. त्या दोघींमध्ये आता अनुरागला पडावं लागलं. मी पाहतो प्रेमशी याबाबत बोलून. आणि स्नेहा, ती का खोटं बोलेन आप बोलेन ना आपल्याशी? तिलाही मनापासून प्रेम व राधा एकत्र यावेत असंच वाटतंय की. अनुराग स्नेहाला डोळ्यांनीच शाश्वत करून शांत राहायला सांगतो. स्नेहा तो म्हणतोय म्हणून शांतही होते, पण मनात मात्र कल्लोळ माजला होता. प्रेमच्या मनात मनवा तर नाही ना, अशी उगाच शंका मनाने घेतली होती. मनवा, ते कॅम्पचं राधाला बोलवणार होती त्याचं काय झालं? तू डॅडशी बोलणार होतीस ना म्हणजे तुझ्या? अनुरागने कॉफीची ऑर्डर सर्वांना सांगून येताच बोलला. हम्म, हिची या कामात ही गरज गरज नाही पडणार. डॉक्टर्स मोठे डॉक्टर स्वतःहून तिला इन्व्हाइट करतील. स्नेहा आता तोंड वाकडं करत म्हणते. म्हणजे ते का करतील तिला इन्व्हाइट? संदेश एक भुवई उंचावतो. खरं तर त्यालाही स्नेहाचा मगाशी राग आला होता. मनवाला असं तिने डायरेक्ट अविश्वास नको नको होता ठेवायला असं त्याला वाटत होतं, पण तो तरी शांत होता. अरे म्हणजे ते पर्सनली नाही, पण तू बघ ना, या दोन दिवसात तिने दोन मोठे ऑपरेशन केले. मोठ्या सरांबरोबर सरांबरोबर एक जे सक्सेस झालं आणि दुसरं आजच म्हणे प्रेमबरोबर केलेलं ते सुद्धा सक्सेस झालं. नाहीतर आपण महिनाभर आलो आहोत तसं मोठ्या सरांसोबत सोड, साधं आपण छोट्या सरांबरोबरही ऑपरेशन अजून केलं नाही, ती स्पष्ट करते. हम्म, बोलण्यात तथ्य आहे तुझ्या. आता संदेशला तिचं बोलणं पटत पटतं तसंच अनुरागलाही, कारण तिच्या म्हणण्यात अनुरागलाही कारण तिच्या म्हणण्यात खरंच तथ्य होतं. तसं असेल तर मग मी बोलू की नको डॅडशी? मनवा आपल्या एका कप बोटाने कपाळावर रब करत म्हणते. आली मोठी आपल्या डॅडशी बोलणारी. माझी राधा इतकी हुशार आहे की तिला अशी कुणाची ऐरागेऱ्याची मदत पडणार नाही. आणि तसंही मोठे सर स्वतःच तिच्याशी बोलतील, कारण ती त्यांची सुद्धा मुलगी आहे. मनातल्या मनात स्नेहा तोंड वाकडं करतच बोलत होती. काय ग स्नेहा, तुला काय वाटतंय? अनुराग आता स्नेहाला हलवतच बोलतो. मनवा आणि संदेशही त्याच्या तिच्याकडेच एकटक पाहत असतात. आता यात वाटण्यासारखं काय आहे? आपलं तर आधीच ठरलंय ना की ती बोलणार आहे म्हणून तिच्या डॅडशी. स्नेहा वाकडं तोंड करत म्हणते. अगं हो, ती तर बोलणारच होती, पण मला वाटतंय की आपण जरा वाट पाहावी. कदाचित आपल्याला बोलायची गरजच पडणार नाही. मोठे किंवा छोटे सर तिला आधीच प्रेफर करतील. आणि असा वशिला लावला आपण हे राधाला नंतर कळाले तर ती उगीच आपल्यावर नाराज नाही का व्हायची, नाराज नाही का होणार? तिला आधीच असलं काही आवडत नाही. अनुराग तिला समजावत.
हां, हेच तर मी म्हणत होते. त्याचं बोलणं ऐकून ती आत्ता ती आपल्या हातावर टाळी देत म्हणते. आधी कधी? तुझ्या स्वप्नात का? तोच संदेश मोठा आ करतच बोलतो. ही आयडिया माझी आहे, मी बोललो अनुरागला आणि मनवाला, संदेश क्लिअर करत बोलतो. ती जेव्हा मनातल्या मनात बोलत होती तेव्हा संदेशही त्या दोघांना बोलत होता. म्हणजे हिलाही बोलला होता, पण मॅडम आपल्याच दुनियेत होत्या ना. अरे काय हे, कशासाठी का उगीच भांडण भांडत आहात तुम्ही दोघं? अनुराग मध्ये पडतो. हे बघ मनवा, आपण संध्याकाळपर्यंत वाट पाहूयात. नाहीच काही झालं तर तू मात्र तुझ्या डॅडशी बोल. आणि आता चला, आपण कॉलेजमध्ये नाही आहोत, एक डॉक डॉक्टर आहोत. असं बोलून अनुराग या तिघांना पुढे घालून तोही त्यांच्या मागे येतो. सगळे परत बिझी होऊन जातात. आत येऊ का? इकडे राधा कॉफी पीत पीत हॉस्पिटलमध्ये अजून आलीच नव्हती की तिला निरोप मिळतो रिसेप्शनवरच की डॉक्टर श्रीनिवास यांनी बोलावलं आहे. ती पटकन आपली उरलेली कॉफी संपवते आणि आपल्या डॅडच्या केबिनला नॉक करत विचारते. हो, ये बेटा राधा आत. आतून खूप गोड आवाज येताच तीही हसून आत येते. बाबा, I mean sir, तुम्ही बोलावलं? ती खुश होत विचारते. हो, पण तू आधी बस ना. आपल्या हातातील फाईलवर ते साईन करत करून ती बंद करून श्रीनिवास तिला समोरच्या खुर्चीवर बसायला लावतात. तशी तीही फड पडत्या फळाची आज्ञा मानून पटकन खुर्चीत बसून घेते आणि ते काय बोलणार आहेत याचाच विचार मनात करायला लागते. ती त्यामुळे एकटक त्याच्या आता त्यांच्याकडे पाहत होती, आपल्या डोळ्यांची उघडझाप करतच. बेटा, तुला तर माहीत असेलच की उद्या आपल्या हॉस्पिटलचा कॅम्प आहे लोणावळ्याला. ते आता बोलायला लागतात. एक छान स्माईल होती त्यांच्या चेहऱ्यावर. हां, माहिती आहे, पण मी नाही ना जाऊ शकत. माझा अजून महिना पण भरला नाही ना. आणि रूलप्रमाणे. राधा तोंड पाडून बोलते. तिला या कॅम्पबद्दल जेव्हापासून कळालं होतं ना तेव्हापासून तिची उत्सुकता वाढली होती, पण आपण जाऊ शकत नाही याची तिला खंत होती. अरे हो हो, मला आधी बोलू तर दे बेटा. ते आता इयर टू इयर स्माईल करत म्हणतात. मी तुला हेच सांगायला बोलवलं आहे की तूही उद्या जाऊ शकतेस. ते बोलतात, पण हिचा आपल्या कानावर विश्वासच बसत नाही, कारण तिला आपले बाबा किती कडक आहेत हे चांगलंच माहीत होतं. रूल ब्रेक करणं हे त्यांच्या फील्डमध्ये कधीच नव्हतं, मग चाहे समोर कोणी का असेना. काय ग, खुश नाही झालीस हे ऐकून? तुला नाही जायचं का? डॉक्टरांना मात्र तिचा हा थंड प्रतिसाद पाहून चकित व्हायला होतं. त्यांना वाटतं कदाचित तिला नसेल जायचं.
नाही, असं काही नाही बाबा, पण रूल. ती पटकन मनातलं बोलते. अगं काय आल्यापासून रूल रूल करत आहे? तुला काय वाटतं मी तू माझी मुलगी आहे म्हणून रूल ब्रेक करत आहे का? ते अजूनही कूल होते आणि तिच्या बोलण्याची त्यांना मजा वाटत होती. तसं नाही, ती पटकन उतरते. मग कसं? अगं तू जो महिनाभर काम केलेलं असावं हा रूलबद्दल बोलत आहेस तो तुम्ही लोकांनी नीट वाचला नाही वाटतं. त्यात स्पष्ट आहे की कमीत कमी डॉक्टरांनी एक ऑपरेशन केलेलं असावं. सक्सेस असावं की नसावं पण केलेलं असावं. आणि तू तर चार दिवसातच दोन ऑपरेशन केलीत, तीही सक्सेस झाली आहेत. सो तू उद्याच्या कॅम्पला येण्याच्या रूल येण्याच्या रूलच्या कॅटेगरीत बसते आणि म्हणूनच तर तू उद्या जात आहेस लोणावळ्याला. ते तिला सर्व क्लिअर करत म्हणतात. ओह. आणि ते ऐकून तिला खूप आनंद होतो. तिची स्माईल आता इयर टू इयर आली होती. Thank you thank you बाबा. ती उठून पटकन त्यांच्या खुर्चीजवळ येत साईड हग करत म्हणते. अगं हो. ते हसून उभे राहतात आणि तिला आपली मुलगी म्हणून जवळ घेतात. अशी प्रेमाची मिठी जाणे जाने कब तिला मिळाली होती. बरं जा आता तयारीला लाग. चार दिवस आहे ना हा कॅम्प, शिवाय घरी आज वाढदिवस आहे ना आपल्या परीचा. ते हसून तिला जायला लावतात. तसंच ती तुम्ही या रात्री म्हणून बजावते आणि हसतच केबिनच्या बाहेर पडतेही. आपण जाऊ शकू हा आनंद तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. भाग कसा वाटला कमेंट करून सांगा. कथा आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.